तर गणपती बाप्पा मोरया. कोकणात काय मजा असतं ते तुमका काय सांगायची गरज नाही. गणपतीत जी काय मजा असता ते तुमका पुढे थोडक्यात दाखवतंय. तर बघू शकतास गणपतीत काय काय केला जाता आणि कसा कसा केला जाता. चला तर बघूया कोकणातलो गणपती. तर मंडळीनो, आता फुगडीचो कार्यक्रम चाललेलो असा. घरातले सर्व बायका एकत्र येऊन ही फुगडी चालू असा त्यांची. तर बघू शकतास तुम्ही कशा कशा प्रकारे फुगडी खेळतात ती. खूप भारी मजा येता, भारी वाटता फुगडी खेळाक पण. आणि सगळे आपले जे पाहुणे पैक असतात सगळे एकत्र येऊन राहतात. तर बघू शकतास तुम्ही फुगडी. बघा तर तुम्ही बघू शकतास जुनी लोकं पण फुगडी घालतात ती भारीच घालतात. आणि आता नवीन मुली जे आहेत ते पण आता संसार करू गेलेत, म्हणजे कोकणात जी राहतात माणसा नवीन लग्न करून, ती पण छान प्रकारे फुगडी बिगडी घालतात. आणि सगळ्या सणासुदीत एकत्र असतात, ह्याच ब- बघून जरा बरा वाटता. म्हणजे लग्न झाला मुंबईत राहिलो की असा नाही की गावाक जायचं आणि खयच्या नुसता जायचं आणि फिरायला यायचं असा नाही, तर सगळ्या कार्यक्रमात सहभागी होऊन आपली मराठी माणसं, कोकणी माणसं सगळे कार्यक्रम उत्साहात साजरो करतात. ह्याच बघून जरा बरा वाटता. तर बघा तुमका पण जमला तर तुम्ही पण यावा कोकणात. बघू शकतात कोकणातली परंपरा, रीतिरिवाज काय असतात ते. काय काय जणांना नावं ठेवतात रीतिरिवाजला कोकणातल्या, पण आम्ही जास्त त्यांच्याकडे लक्ष देत नाही. आम्ही आमचे रीतिरिवाज जे होत, जे कार्यक्रम होत ते आम्ही आमच्या आमच्या झोकात एकदम भारी करून टाकतो आणि लय भारी मजा करतो. त्यामुळे खरंच सांगताय, बघू शकता तुम्ही व्हिडिओ. मी जास्त मोठी व्हिडिओ केलंय नाही, थोडक्यात व्हिडिओ केलेली असे. आणि आमच्यात असा नसता की आमच्यात सगळे पुरुष, लेडीज मंडळी सगळी एकत्र येऊन सगळा कार्यक्रम साजरा करतात. आमचा काम ह्या नाही, आमचा काम ता नाही, असं आम्ही काय बोलत राहत नाही. तर बघू शकता आता मंडळी आमची जेवक बसलेली असा. तर सगळ्यांका म्हणजे देवाक प्रसाद बिसाद दिल्यानंतर पहिल्या आधी पुरुष माणसांका जेवण वाढल्यानंतर मग आता लेडीज माणसं सगळी आता एकत्र जेवक बसलेली असतात. त्यामुळे हय काय वाढण्या बिडण्याचा काय संबंध नसता. हय आता सगळ्यांनी प्रत्येकाने आपापल्या पुढ्यात घेऊन सगळे जेवक बसलेले असतात. चला तर मंडळी, तुमका जर व्हिडिओ आवडले असत तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, तर व्हिडिओत जास्त काय दाखवू गावला नाही, थोडक्यात व्हिडिओ केलेली असा, ती थोडक्यात व्हिडिओ बघून घ्यावा. आणि जर तुमका व्हिडिओ आवडले असत खरंच तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. मी Kokancho Pavan, आता तुमची सुट्टी घेत आहे आणि यांका आता जेवण देत. चला तर धन्यवाद.